Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
जंगली जनावरांच्या हैदोसामुळे कपाशी व तूर पिकाचे मोठे नुकसान. राळेगाव तालुक्यातील सावरखेड, वीरगाव, वेडशी, वरद या शेत शिवारात रोई व डुकराच्या अशा जंगली जनावरांचा धुमाकूळ असल्यामुळे शेतकऱ्याच्या पिकाचे मोठे नुकसान होत असल्याने दिसून येत. अशाच एका सावरखेड शेतकऱ्याच्या हेमराज कुडमते यांचे शेत जंगलाला लागलेले आहेत. तर याच्या शेतातील कपाशी व तूर पिकाचे रोई व नीलगाय यांनी संपूर्ण पिकाचे नुकसान केले आहे. त्या शेतकऱ्याकडे त्याच्याकडे एकूण 9 एकर शेती असून 4 ते 5 एकरात पूर्ण कपाशीचे नुकसान केले आहे. तर त्याचे कमीत कमी 1 ते 1.5 लाखाचे नुकसान झाले आहे. आज त्या शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर असताना सुद्धा, त्या शेतकऱ्याकडे कोणतीही सोय नसताना सुद्धा त्याने आपल्या पिकाचे पिवळं सोनं ठेवून आपली शेत उभी केली होती. पण आता हाती आलेल्या मालाचे संपूर्ण त्या जंगली जनावरांमुळे मोठे कपाशी पिकाचे नुकसान केले आहे. त्या शेतकऱ्यावर कर्जाचे संकट ओढवले आहे. त्या सावरखेड शिवारातील सर्व शेतकऱ्याची वनविभाग अधिकारी आणि कृषी अधिकारी यांनी लक्ष द्यावे व नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नरेश राऊत, राळेगाव.
तर आतापर्यंत माझ्या शेतीला नाही म्हटलं तर दोन खताचे डोस दिले आणि बियाणं, माझे बियाण्याचे 9 एकर म्हटलं तर 19 थैल्या पडलेले आहे आणि खताचे डोस तीन म्हटलं तर 35,000 जवळपास खताचे खर्च आला आहे आणि बियाणाला नाही म्हटलं तर 15,000च्या जवळपास आणि मजूर खर्च सर 10,000, असे 60-65 हजाराच्या जवळपास खर्च आलेला आहे सर आतापर्यंत दुसऱ्या डोसपर्यंत. आणि माझी एकच विनंती आहे शासनाला, आतापर्यंत रायगाव तालुक्यामध्ये 2 ते 3 कास्तकार मरण पडले, त्याच्या चौथ्यामध्ये माझं नाव न यावं, हीच माझी शासनाकडून अपेक्षा आहे. काही मदत होत असेल तर फारच छान सर. माझी विनंती, कळकळीची एकदाही विनंती आहे का प्रशासकीय यंत्रणापर्यंत माझा निरोप पोहोचवा सर.